हे आमचे मोठे भावाचे हे बैल आहे. यांचं नाव आहे सचिन भाऊ नागपुरे, राहणार मांगलीचे आहेत. यांचा एका बैलाचं नाव आहे लालू आणि दुसऱ्या बैलाचे नाव आहे माडी. असे हे आज भावडपटामध्ये यांनी विजय केलेले आहे. यांना खूप मेहनत केली आम्ही. आम्ही 2 वर्षापासून हे बैल बनवत आहे आणि 2 वर्षाच्या नंतर आमचा हे यश मिळालं आहे. म्हणून आता हे सचिन भाऊचे आम्ही खूप खूप आभार मानतो की आम्हाला त्यांना सपोर्ट केला. आम्हाला जेव्हा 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 आम्ही बैल मागितले तेव्हा तेव्हा त्यांनी बैल दिले. आणि आम्हाला जे आमचे काही मित्रमंडळी आहे, काही ज्यांनी आम्हाला आजपर्यंत सपोर्ट केला, त्यांचे बी आम्ही आभार मानतो आणि इथेच थांबतो.
झालेले बैल म्हणजे चांदी मांगली ह्या गावाचे असून रमेशजी नागपुरे आणि त्यांचा मुलगा आमचे मामा सचिनजी नागपुरे यांचे हे बैल आहे. हा भुऱ्या बैल आहे यांच्या घरच्या गाईचा. लहानपणापासून पालन पोषण केलं यांना. आणि यांचं नाव काय? माडी. हा माडी बैल बी याचा साथीदार आहे आणि चांगले प्रदर्शन दाखवलं आजच्या खेळामध्ये. आणि चांगल्या ह्या कास्तकाराला ह्या बैलाबद्दल खूप प्रेम आहे आणि यांनी याच्यावाला भरपवती हे आजच्या खेळाची पावती म्हणून आहे. तुम्हाला सगळ्याला मिळालीच आहे. एवढं बोलून दोन शब्द मी बोलतो.
माझे परममित्र सचिन भाऊ नागपुरे यांचा बैल भुरी लालू हा सर्वप्रथम कोराडमधून सचिन भाऊंनी विकत घेतलेला बैल आज यांनी भावड या पटामध्ये चांगलं मार्गदर्शन दाखवलं, त्याच्याबद्दल आम्ही या बैलाचे ऋणी आहोत. एवढे बोलून मी आपले दोन शब्द.
ही बोटी माझी आहे. माझं नाव रवींद्र पिदुरकर, राहणार येनबोदला, तालुका गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर. ही बोटीचा 10वा गेम आहे, अजूनपर्यंत पडलेली नाही आणि हिचा असाच विजय होत राहो. हर बोला हर हर महादेव.
चा बैल मालक मी अमर कृष्णाजी घोडमारे, राहणार राहाडी. हा रवी भाऊच्या आशीर्वादाने मला मिळालेला बैल आज भावडपटामध्ये विजयी झाला आणि याच्या मागे सचिन भाऊ नागपुरे, राहणार चांदा मांगली यांची भरपूर मेहनत, पूर्ण सोय खेलाईपासून सर्व सोय सचिन भाऊ यांनी केलेली आहे. आणि आमचे ड्रायव्हर लखनभाऊ ठाकरे, राहणार पांढरकवडा यांचे खूप खूप आभार मानतो सुंदर गाडी चालवण्याबद्दल. आमचे संयोजक कृष्णाभाऊ ठाकरे, विजूभाऊ, साहिल, परवीन भाऊ, सतीश भाऊ ठाकरे, सागर भाऊ आणि संयोजक पूर्ण कमिटी आणि आमचे भाऊ आणि भासाजी अमोल भाऊ ठाकरे आणि मानवजी यांचे खूप खूप आभार. यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि यांच्या आशीर्वादाने आणि देवाच्या कृपेने आज आम्ही भावडपटामध्ये विजयी झालो.
आपले बैल मालक एक सचिन भाऊ नागपुरे, दुसरे बैल मालक अमरजी घोडमारे आणि आपले जे आहे कातकर श्रीकांतजी ठाकरे पांढरकवडा आणि त्यांचा भाऊ अमोल ठाकरे. आम्ही हे सगळे बबलू चिकटे ग्रुपचे माणसं आहे. सगळ्यांचे आभार बैल जिंकल्याबद्दल.
आजच्या या भावडच्या शर्यतीबद्दल सगळ्यांना आनंदाचा क्षण व्यक्त करत आहे. आणि आज हा आमच्या पटप्रेमी सगळ्यांना आज हा आमचा छोटासा एक मनोरंजन म्हणून लोहडोंगरी रामटेक यांच्यासोबत आमच्या मांगली मौदा यांच्यासोबत आमचा हा खेळ लागला आणि आज आमच्या मांगली या गावाचा विजय झाला. आणि ह्या क्षणात पावसामध्ये हा खेळ चांगला आनंदाने झाला आणि त्याच्यामध्ये आमचा चांगला विजय झाला. याबद्दल आम्ही सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि ज्या यूट्यूबचे आम्ही आभार मानतो आणि अशा शुभेच्छा, असाच चांगला आनंदाने खेळ होत राहावं, सर्वांना शुभेच्छा देतो.
कातकर, त्यांना सगळ्यात जास्त शुभेच्छा.
आज ह्या भावडपटामध्ये मार्गदर्शक म्हणून आमचे मामाश्री बबलू भाऊ, बबलू मामा चिकटे यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही विजय मिळवला आहे. यांचे खूप खूप आभार मानतो. आणि आमचे मामा दीपक मामा चकोले यांच्या प्रयत्नाने आणि याच्याने आम्ही विजयी झालो. आणि आमचे मामा प्रशांत मामा धांडे, राहणार नागपूर, यांच्या आशीर्वादाने आज आम्हाला विजय मिळाला. आम्ही सर्वांचे आभार मानतो.